सावंतवाडी येथील सर्वोदयनगरमधील रहिवासी बांधवांनी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सर्वोदयनगरमधील सर्व बांधव भगिनी आबालवृद्ध एकत्र येत स्नेहसंमेलनाचा आनंद लुटला. यावेळी सर्व रहिवासी बांधवांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी सौ मेघना राऊळ टीचर यांच्या घरासमोरील गार्डनमध्ये स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आले. यावेळी सर्वोदयनगरमधील लहान चिमुकल्यांपासून आबालवृद्धांनी आपल्या अंगी असलेल्या विविध कलागुणांचे प्रदर्शन करून उपस्थितांची वाहवा मिळवली. यात अनेकांनी गायन, वादन, मिमिक्री, नृत्य, कला, एकपात्री प्रयोग तसेच हार्मोनियम वादन व महिलांनी विशेष समूह नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. स्नेहसंमेलनानंतर स्नेहभोजन देखील आयोजित करण्यात आले होते. याचाही आस्वाद सर्व उपस्थितांनी घेतला. सर्वोदयनगर निवासी संघाचे मुख्य प्रवर्तक आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील राऊळ यांच्या अभिनव संकल्पनेतून व सौ मेघना राऊळ, अजय गोंदावडे यांच्या पुढाकारातून हे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले. यावेळी स्नेहसंमेलनाचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून विद्याधर तावडे, सौभाग्यवती तावडे, पुंडलिक राणे, श्री व सौ कोरगावकर, श्रीमती दुखंडे मॅडम, सौ पटेल मॅडम, अस्मिता शिरोडकर व सौ नार्वेकर मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थनेने झाली. यावेळी महिलांसाठी विशेष हळदी कुंकू कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात ॲडव्होकेट प्रकाश परब यांनी गायन, डॉक्टर बुवा यांनी गीत गायन, प्रकाश राऊळ व मेघना राऊळ यांनी गीत गायन, अभिषेक राऊळ गीत गायन, हायजीन फिलिप यांनी उत्कृष्ट कीबोर्ड वादन सादर केले. शिवाय अर्णव कोरगावकर देशभक्तीपर गीत, नृत्या शंकर धुरी नृत्य, देशभक्तीपर गीत आणि अमृता साटेलकर यांनी गीतगायन केले. अनुप्रिया अजित राणे हिने उत्कृष्ट असं नृत्य सादर केलं, तर मानवी नाईक नृत्य, हार्दिक वसंत तावडे यांनी नाट्यछटा जंक फूडविषयी संदेश दिला व वेदश्री प्रकाश पाल हिने नृत्य, अमृता शंकर धुरी गायन, वीरा पडवळ नृत्य, वासुदेव शिरोडकर यांनी गायन केले. शिवाय महिलांनी सादर केलेल्या समूह नृत्याला उपस्थितांची चांगलीच दाद मिळाली. या समूह नृत्यात अर्पिता मठकर, स्वरा मठकर, संध्या मठकर, करिश्मा शिरोडकर, अस्मिता शिरोडकर, ऐश्वर्या कोरगावकर, डॉक्टर दीप्ती बुवा, प्रज्ञा कोरगावकर, सुजल राऊळ, वर्षा पटेल, उर्मिला दुखंडे, शीतल पाटील आदींनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन अजय गोंदावडे व सुनील राऊळ यांनी केले. सूत्रसंचालन सुनील राऊळ व मेघना प्रकाश राऊळ यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्रदर्शन विनायक चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील राऊळ, मेघना राऊळ, अजय गोंदावडे, सचिन नाटेकर, विश्वेश नाईक, अरुण पडवळ, वासुदेव शिरोडकर, रामदास कोरगावकर, ॲडव्होकेट प्रकाश परब, सौ उषा परब, आत्माराम नाईक, मीना सावंत, विद्याधर तावडे, प्राध्यापक रुपेश पाटील, लक्ष्मीकांत कराड, लाडोजी सावंत, मच्छिंद्र मुळीक, विजय चव्हाण, पुंडलिक राणे, ॲडव्होकेट राणे, शिवाजी गावित, प्रणाली नाईक, धनंजय डुबळे, प्राध्यापक सुधीर बुवा, शांताराम गावडे, संजय नार्वेकर, RS Patil, Vineet Tawde, doctor Ankita Tawde, Hardik Tawde, Vijay Natekar, Santosh Matkar, Vinayak Chavan, Shrikant Raul, hygiene Philip, Mohan Pidankar, Bajirao Shintre, Pradeep Korgaonkar, Ashok Korgaonkar, Deepak Endekar यांसह तमाम सर्वोदयनगर रहिवासी बांधू भगिनी यांनी प्रयत्न केले.
संपूर्ण अजय गोंधावळे यांनी केलेली आहे आणि छोटे छोटे भार बाकी बऱ्याच जणांनी घेतलेले आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम आर्थिकदृष्ट्या खूप हलका करण्याचं काम आपण सगळ्यांच्या सहयोगाने झालेलं आहे. त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार आणि खूप उपस्थिती दर्शवली त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.